आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
म्हातारीला सांगून येते.
बाई अश्विनी, अश्विनी कुठं बसली काय ना?
आ
अगं मी जनाकडे जाऊन येते. आहो
काय झालं एवढं उन्हाच्या काळात?
येते जाऊन, टोल देते का?
बरं मग एक काम करता का, त्यांच्याकडून थोडंसं विरजण आपलं दह्याचं विरजण आणा आपल्याला.
हां काय बरं मी म्हणलं बसाय जावा की निघालं तुझं काम.
मग काय तुम्हाला काय वजन घ्यायचं येता आणा ना थोडंसं.
येते बर जाते पाहिले यादीच तर ऊन झाले आफाट.
मग काय जातं उन्हाच्या खारात एवढं काय काम गुतलंय तुमचं त्यांच्यापाशी?
जावं वाटतंय बसा तुमच्यापाशी.
गाडी.
जनाबाईकडे जावं म्हणलं बसायला, लगेच दिलं माझ्या मोरं काम.
जना आत्या, ओ जना आत्या,
ये मग. काय ग?
काय करता?
काय नाही बसले.
काय करता म्हणलं?
काय नाही बसले.
आलते तुमच्याकडं वडे तोडायचेत मला उद्या, येताल का तोडू लागायला?
आ, येईल ना बाया, काय झालं यायला?
हा मग तेच विचारायला आले मी, म्हणलं वडे तोडू, हा वडे तोडू लागायला.
असं ना? काय चाललंय?
काय नाही,
काय करतात काय नाही?
तुम्ही कम नाही येत तिकडं वरती?
वरती वय का आता काय कोणी बोलिलं तर यायचं, तसं मनाने कशाला यायचं आपण?
ते पण आहे म्हणा.
हा मग.
म्हातारी नाही बोलत का आमची तुम्हाला?
तुमची म्हातारी नाही बोलीत आम्हाला.
तिला आता काही जास्त झाले काय नाही, मोठ्या सुनाच्या जीवावर लय उड्या मारते आता.
असं ना?
हम्म. त्या दिवशी किती भांडल्या मला, वेगळं दिलं ना काढून त्यांनी.
दिलं होय? का ग?
ते दोन पत्र्याच्या खोलीत म्हणे तू राहा आणि मोठीला म्हणे तू इकडं राहा, अश्विनीत राहते म्हणे मी.
हा असं होय. असं ना? बाय.
म्हणलं राय बाई राहते तर.
असं ना? बया नाही असं नाही करायला पाहिजे, कमून वाईन द्यायचं ग इतकं लवकर.
अहो पण ती त्यांचीच बाजू घेते माझी सासू जावाची,
असं ना? हा ना, मग जावाचीच ना.
कधीच माझी बाजू घेत नाही.
नाही नाही बरं आता काय ती काय शेवट करीन का तसा जाव जाऊ बाय आता क तिचा शेवट करीन का?
उलट ती म्हणती नाही मग अश्विनी लई चांगली, तू लई आगाऊ आहे म्हणती.
हम्म हम्म.
चांगली तर राहा बाई. काल दिली ती आकलून, दोघींचे मरणाचे भांडणं झाले.
असं ना?
जाऊ बाई म्हणले, जाय बाई चाललीस भावांकडं तर तिकडंच राय, येऊ नको परत.
असं ना.
आणली मग मोठ्या लेकाने परत रस्त्यात.
आणली होय.
हा म्हातारी.
आज कोणीकडे गेली म्हातारी?
काय माहिती, होती घरी, मी येत होती इकडं तेव्हा.
होती होय. आणि म्हातारं?
म्हातारा गेला असं राहणार.
असं ना.
म्हातारी होती पण तिथं बसली. त्यांनी जसं नको नको केलंय मला. मी जाणार आहे ठेवून आता घर खाली करून दुसरीकडे बघते.
असं ना.
ते नाही राहणार.
मग आता घर मिळायला पाहिजे ना.
ते शे वावर त्यांनाच राहू द्या आणि ते घर त्यांनाच राहू द्या.
असं होय. आणि काय काय तुम्हाला काम काम करून का खावं लागेल मग?
अहो त्या दिवशी
वावर नाही म्हणले होते तुम्हाला रोज.
हा मग काय, जवळ म्हातारी आई म्हातारा आई तोपर्यंत खाऊ आम्ही काम करून.
लो रोज लोकांच्या बांधाला जावं लागेल. म्हातारा म्हातारी वावर नाही घ्यायचे म्हणजे इथून जायचं म्हणजे.
तर ते गेल्यावर घेऊ आम्ही, ते आई तवर नको आम्हाला काही.
आता बाई आता ती कवा जाते का लवकर?
हा ते आहे.
हा, जाते का लवकर? तर तुमचं सारं आयुष्य जाईल ना खाली.
जाऊन द्या.
काय खरं नाही बाई.
त्यांनाच देवाने आयुष्य कुठून दिले काय नाही एवढं.
नाही पण साऱ्यांना सारखं धरलं पाहिजे का मग कसं तरी करायचं, हिला असं तिला तसं.
ती म्हणती तुला म्हणजे मी लय भांडकुदळ आहे, ती चांगली आहे. ती आतून खोडी करी, ती माझ्या दारात कचरा लावी ती माझी जाऊ.
हम्म. असं ना.
आता तुम्ही मला सांगा, आता हे दार आहे, मग ती सरळ द्यायचा ना कचरा ढकलून, इकडं काय गरज आहे तिला कचरा लावायची?
हा हा
साऱ्या मुंग्या खारकट माझ्याकडे लावल्या, मग मी बोलणारच ना.
हा हा. मग बोलल्याशिवाय कसं काय राहील माणूस?
मग म्हातारी माई बाजू घेत नाही, म्हातारी म्हणते नाही तूच भांडणं काढते.
हा, तुझ भांडणं काढते. तिला म्हणायचं ना, ह्यो केर कोणाच्या दारात आहे, मग कोण कोण आणलाय? म्हातारीला म्हणायचं ना तो.
आता ती तर बसली होती खाटेवर माझ सासू तिथं समोर, तरी त्यांना दिसलं नाही.
हम्म, दिसलं नाही बघ आता. तसं असतंय होय.
जाऊ दे त्यांना, अश्विनीच लागती.
लागत तिथं लागून द्या मग.
जाऊन द्या, जाऊन द्या.
बघू आता ती बी कवर किती दिवस सांभाळायची ती दिसन ना आता.
हा आहेत ना आता बघायला तुम्ही.
हा, आम्ही आहे त्यांचीच आहे तोवर बघू ना आता किती दिवस सांभाळायची.
मोटर चालू केली तसं घरी पण आता रांजण भरून ठेवला तर म्हणते त्यातलं पाणी घेऊ घेऊ जाती भरू भरू.
हा हा. बघ आता ही.
मग आता भर भरला तर मग काय झालं, तुम्ही भरीत नाही का?
हा,
मी भरलं अशीच म्हणते का?
नाही ना. मग त्यांना काय तिकडं भरता येत नाही काय पाणी त्यांचं त्यांना? तुम तू हा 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 ना, मग बाहेर तकवाय ना.
ते बाहेरचं रांजण नाही का तिथं बाहेर, हा मग ते भरला ना म्हणती मग पाणी घेऊन जाते आई तर म्हणजे मी
शाबास.
आता हाय हवेला तो रांजण होते त्यात गार पाणी म्हणून नेतो.
हा हा हा.
असं
पाण्याला काय आडवं यावं काय मग पाणी ने नेत असतं माणूस.
बघा मग किती बुद्धिवान बाई ती, आणि मलाच म्हणते तुला हाय का कळतं का, तुला हाय का अक्कल?
हा. हम्म.
तिलाच लय अक्कल आहे म्हातारीला.
म्हातारी बिन माही जाऊ तो हा दोघी बी.
असं ना जाऊ म्हणती होय. हा हा बाय जाऊ बाई बी मग मस्त हुशार दिसती.
हा हुशारच आहे ती.
ती सारं सासूच्या बाजू कोणीच बोलत कशाचं काय.
इकडे आलीच नाही का म्हातारी?
नाही नाही
किती दिवस झाले नाही आली?
आता तिला चांगलं आठ पंधरा झालं असं आलीच नाही ती.
आम्हाला तर म्हणजे तिथून तर म्हणायचे अश्विनी मी चालले ग जाणार इकड.
होय. तिकडं जात असं दुसरीकडे कुठं बी मग पर माया आमच्याकडे नाही आली बाई.
काय माहिती बाई, मग म्हणायचे आम्हाला म्हणजे जावाला.
आज सकाळी आली बाई दूध घेऊन आज सकाळ सकाळ. कशाला जाती ग घर सोडून? त्यांचं काय ऐकती तू? जाऊच नको आता घर सोडून. ते का नाही पण तू जाऊ नको काय नको.
अहो रोज भांडत्यात मला त्या आत्या.
घर सोडून कशाला जाती? काय त्यांना काय
अहो एक दिवस असा जाऊ देत नाहीत की त्या भांडत नाहीत माझ संग.
जाय ना का भांडायला, पण तू घर सोडून जाऊ नको आता, अजिबात जाऊ नको. त्यांच्या मग काय मनावर घेऊ नको, जाऊ दे म्हणून ते काय म्हणायचे ते म्हणून दे त्यांना, तू जाऊच नको.
सासूबाई म्हणत्यात सारखी जाई निघून जाई निघून.
जरी म्हणलं तरी जायचंच नाही. कमून जायचं पण कशासाठी? आणि अश्विनी जरी म्हणली तरी जायचं नाही.
नाही मी जाणार आहे, जाऊ द्या नका.
जाऊ नको अगं तू माझं ऐक, तू जाऊच नको. कुठं जाती मोकार?
माया मागच लागत या दोघी बी, सासू बिन जावं.
लागल्या तरी जा सासू लागून जावं लागू तरी जायचं नाही. घर सोडून जायचंच नाही. काही का म्हणा त्या काय करते कवर म्हणत्यान म्हणून म्हणून कवर म्हणत्यान त्या.
आपण रोज भांडण आहे ना, त्या भांडणाला वैताग आलाय मला जसं भांडून त्यांच्या संग.
काही लई बोलायचंच नाही त्यांनी. काही म्हणलं तरी आपल्याला लई बोलायचंच नाही. गप बसून ऐकून घ्यायचं म्हणून देते.
मग त्या फायदा घेतात गप्प बसल्यावर.
घेऊन दे मरू दे काय प बोलण्याने काही लय हे नाही होत. माणूस काही झिजत नाही बोलण्याने. जाऊ दे म्हणून दे त्यांना काय म्हणायचं ते म्हणून दे. पण तू जाऊ नको, कोणाचंच ऐकू नको. कशाला का घर सोडून जायचं? त्यांची तर मजा होणार आहे मग तू घर सोडून गेली.
हे दिलं नाही ते दिलं नाही, हे केलं नाही ते केलं नाही.
हं, जाऊच नको तू. तरी ती म्हणले ना तरी जायचं नाही.
झालं का, सरल्या का बाता?
हम्म.
काय सांगितलं काय सरल्या का म्हणजे
हा नाही झाल्या का तुझ्या बाता इथं सांगायचं एकाच दोन?
काय काय सांगितलं?
हा मी म्हणलं मी जनाबाईकडे जाते तर माझ्या मोर इथं हजर झाली.
काय म्हणले आते मी तुम्हाला वडे तोडायचेत म्हणले का नाही?
हा
काय चाललं होतं विषय विचारा ना त्यांना. आता मी तर तुम्हाला खोटीच आहे, पण त्या तर खोटं नाही ना बोलणार.
नको पाठवून देऊ, बस गप. नुसतं खोटीच आहे, खोटी नाही दहा खोटी तू.
सांगा
भांडी कुत्री कशी बोलत सांगत एकाचं दोन लुगू लुगू लुगू. काय गरज आहे माझं सांगायचं पाहिजे?
आल्या आल्या का इथं? इथं नाही आल्या का इथं आता प- भांडायला? हा, तिकडून भांडून नाही झालं का? आता इथं भांडायचंय का?
पण तुला गरज होती का इथं माझं नाव घ्यायचं सांगायचं?
काय सांगितलंय? काय सांगितलंय?
म्हातारी तिचीच बाजू घेतीन, तिला तामक दिले तमक केले,
हा मग घेतातच, जे खरं आहे जे खरं आहे तेच बोलले ना, काय वाईट बोलले? खरंच सांगितलं ना, खरं सांगितल्यावर कसा राग येतो?
मग तुला काय कम पड?
मला काय कमी पडायचंय? मी माही भरभक्कम आहे, मला कोणाची गरज नाहीये कमी पडायला.
मग कशाला इथं सांगत एकाच दोन?
काय सांगितलंय?
सांगितलं का नाही व तुम्हाला?
मला नाही सांगितलं तिने, काही सांगितलं नाही.
काय सांग,
आता हिथं ऐकलं मी माझ्या डोळ्याने चांगलं, कानाने ऐकलं.
तुम्ही काही ऐकता, तुम्ही उभ्याच असतात भांडणाला, तुम्ही काही ऐकता.
हा.
याला माझ्या साजना सुजन नकटीला झोप मातीत घातलं सकाळी इथं येऊन एखादं दोन सांगती आणि नाही येऊन पडती.
ते तुम्हाला सवय आहे, मला नाही. मी आलते माझ्या वड्याचं काम होतं, काय म्हणले मी
हा
हा, वडे तोडे.
तुम्हाला आत्या? वड्या तोडायला याव सकाळी, तर मला म्हणे तू
हा ओढ तोडायची. तुझा हात पाय पार माघारी वळायला तेव्हा दुसऱ्याला बोली ती ओढ तोडाय या.
मी मी हातपाय वळू नाही तर जागेवर राहू, माझा प्रश्न आहे ते मला बोलवायच्यात का नाही? तुम्हाला काही त्रास आहे का? तुम्हाला म्हणले का या माय वडे तोडायला? मला गरज बी नाहीये अशांची.
तू ओढ खा, मला काय करायचं? पण एका मी म्हणते पण एवढं एवढी एवढी काय गरज आहे का एकाचं दोन सांगाया?
असंच आहे, अशाच बळच भांडणं काढी त्यात.
अमकत झालं तमकत झालं, तिचीच आणि ती तिचीच आहे, ती थोरलीचीच बाजू घेतीन, तिला तीच लागतीन, माझी नाही बाजू घेतन, मला भांडतीन, मला बोलतीन.
आम्हाला काय तुमची भीती आली का? तोंडावर सांगन मी. म्हणजे खरंय तेच बोलले, जे खरंय तेच बोलले, खरं बोलल्यावर माणसाला राग येतो.
आ आता का बोलली? आता का अशी आली जाग्यावर?
काय
आणि आधी म्हणली मी नाही काय म्हणली,
पुढं तुमचा विषय घेतलाच नाही आम्ही. फक्त त्या म्हणे तुझ्या सासूला आणि जावाला कम नाही बोलवलं वडे तोडायला, तर मी म्हणलं त्या भांडल्या माझ्या संग, त्यांना कायला बोलू?
असं झालं वय.
हो तसंच झालं.
चलून दे मग तुझं काय असन तसं.
हा तुम्हाला जसे उद्योग आहेत ते येऊन बसून सांगायचे, तसे मला नाही येत. मला काम धंदे असतात घरी.
हम्म हम्म असतात असतात कामाची कस
तुम्हाला काही काम आहे?
तो आता वडे तोडे त्याला आहे ते नेऊन दी.
कसं
बा.
मला काही गरज पडली आहे ते नेऊन द्यायची,
आणि आम्ही खाऊ वय,
हा का
आणि आम्ही मी देईन वय,
आम्हाला बळ बी नको, नारड्याच्या खाली तरी उतरण का एक तरी वाडा अजिबात नाही.
नाही?
आणि हिचं कशाला खावा? हातपाय चालल्या तर गरज बघा.
आणि आम्ही कायला द्यावा? आम्हाला काही गरज पडली द्यायची, करायची आणि खायचे ना.
आणि कसा बांगला लागतो हिला आयता मोठा राहायला,
मोठ्या सुनाला म्हणायचं ना बाई वडे कर, फळानं कर, काही लागत आहे ते कर.
पण मला खायचीच गरज नाही ना.
मग मला मागायची गरज नाही ना, मी देणार नाही.
हिला मोठा बांगला फुकाट लागतोय. आली का काय कामधंदा करू लागाय? आणि आयता आयता नागोबा बेळात शिरायचा आहे.
मला काही गरज पडली कामधंदा, पण मला गरजच काय पडली माझ्या घरातलं सोडून तुमचे काम करीत बसायची.
तिला दिलाय बांगला आणि मला नाही दिला.
ते बंगला तुम्हालाच राहू द्या, आणि ती सुन तुम्हालाच राहू द्या, लेकर तुम्हालाच राहू द्या, सगळं तुम्हाला राहू द्या, मला काही घेणं देणं नाहीये.
हायतच माझी मला.
अजून का बांध अजून का बांधून द्यायना जागा घेऊन, मला काय जायचंय मग.
बरं बरं
दोन चार द्यावा बांधून.
दी तो अशीच नाही.
जागा इकरीला आहे, सांगू का मी, दाखवू का तुम्हाला कुठं विक्रीला आहे ते?
काय ना काय नको पंचायती करू.
नाही घेऊन द्यावा एखादा अजून, मला काही फरक पडत नाही. उलट मी घरभरणीला येईन मोठं बक्षीस घेऊन.
बरं आहे बरं आहे. तू ना तुझ्या तर मरणाचं पोटात दुखन.
नाही काय दुखन, तुमचे पैसे जातील, मला काय होणार आहे.
हा नो मागन सोपा नाही खेळ तुझा.
जिथं नाही तिथं हातपाय धुवून माग लागलेले आहेत. पुढं जावा, आल्यातच आल्याच सासू नाही तर सून.
घ्या. तू नसते एवढ्या पंचायती केल्या तर गरजच नव्हती.
मला काय गरज पडली पंचायती करायची, पण मी पंचायतीच केल्या नाही ना. आमचा आमचा वड्याचा विषय चालला होता. तुम्ही आले, तुम्ही उद्या काही ऐकता ना घेऊन पळता, मग काय करायचं?
हम्म, कुणी एवढं नाही एवढं येऊन पळाय तुझ्यासारखं कोणी मूर्ख नाही.
हम्म
तू जशी मूर्ख आहे तशी घेऊन पळाय.
तुम्हाला वाटत मी आम्हीच लई शहाणे, पण तुमच्यापेक्षा शहाणे असतील.
नाही नाही हा आहे ना. अगं मग आताची दुनिया आहेच बाई शनी चंद्राव गेली.
बाई इथं काय माझ्या संग भांडू नका, तिथं भांडू भांडू फार माझे डोकं दुखायला लागलंय.
अहो पहिलं नाही राहिलं, आता देश तसा बदललाय.
आता मला भांडण्याची ताकद नाहीये. मी त्या आत्यांकडे आले, तुमच्या तुमच्या संग मी काही बोलत नाही काही नाही.
देश तसा बेसनावर पुढी घरफोड हिनीच मागून येऊन ते काढ झाली.
तुम्ही किती जोड जोड दामल्यात, मी फोडलं तर मग तुमचं काम आहे ना मग या सुनाला समजायचं, त्या सुनाला समजायचं. घर फोडी तुम्ही तुम्ही पहिल्यापासून नांदा तर तिथं तुमचं काम होतं ना मग जुळवायचं.
बघा ऐका,
मी घर फोडलं तर तुमचं
पण वाटलं आज कळण उद्या कळण, जाऊन दे जाऊन दे जाऊन दे.
काय नाही कळत कोणाला.
हिचा वरच नांगा म्हणले वायला राहायचं आणि खायचं मग खावाय मर बाया म्हणलं तिकडं. मग
म्हणे घर फोडलं असं सासू ना तर व्यवस्थित बोलायचं, नाही तर बोलायची गरज नाही माझ्या संग.
खायचं तर खात्यान करत्यान.
मी आता सांगते, नाही तर मी विसरून जाईन सासू आहे का कोण आहे म्हणून.
बघा ऐका जाना बाई, बघा कशी बोलत आहे का.
नाही पर ती ती बी
हा ती म्हणते अश्विनीचीच बाजू धरते, अश्विनीच आमकी
घर फोडलं, घर फोडलं
ती बी
करते.
म्हणजे काय?
काय आहे
घर फोडलं
आणि हिच्या माड्या एक दिवस अश्विनी घरी नव्हती तर भाकर मागितली, तिने भाकर नाही दिली.
मला काय गरज पडली भाकर द्यायची? मागायची ना अश्विनीला.
कोरभर भाकर दी म्हणलं आणि तांबर पाणी दी तरी दिलं नाही. मिठा बिठा फरक खायला खाल्ली असती जमून दोपन आलते. तर हिने रेट सुद्धा नाही माया माड्यावर घातलं. हिच्या काय माड्यावर काय द्यायचे आणि काय कम ठेवायचे.
मला काय नाही मड्यावर घालतं, तुमच्याच घाला सगळे मड्या मुर्द्यांवर, मला नका घालू काही.
बघ मोरचा शब्द लगेच दिली ती.
नाही पर तुम्ही ती काही म्हणलीच नव्हती. तुम्ही एवढं तिच्या संग ताटात ती काही नव्हती म्हणली.
हा काय गरज होती बोलायची?
हा
पण घरी रोज चालू आहे ना हो, तुम्हाला काय माहिती
हा
मोठ्या सुनाला दापायचं ना, मोठीला सोडून द्यायचं आणि माझ्या माग लागायचं,
घरचं.
हा.
मग मी भांडणारच ना.
ती काय आजारी का नांद आहे पहिल्यापासून कशी करतील कशी नाही माझी मलाच माहिती.
हम्म कशी करती कशी करती, मग तिच्याकडेच राहायचं ना, तिच्याकडेच राहायचं.
ती सांगितलेलं काम ऐकत ऐकत सुद्धा नाही.
मला कामच सांगायचं नाही. मला एवढं कळतं आत्या, मला एवढं कळतं.
बघा हे रगील द्वारका.
तुम्ही तिची बाजू घेता ना, मी रगेल दोडकाय ना, मला हे सांगायचं नाही ना, तिला सांगायचं. बरोबर आहे, काही चुकत का माझं?
आणि ही कशी, हिला कसं मग बांगला लागतो राहायला फोकाट, तिलाच कसा दिला बांगला.
मला काय गरज पडली त्या बंगल्याची? तुम्हीच राहा. अजून मी म्हणते तुम्ही दहा काही शंभर घेऊन द्या, मला काही फरक पडत नाही त्या बंगल्याचं. वय माझ्याच्याने झाला तर बांधीन, नाही तर मी माझी झोपडीत राहीन बस.
मग कशी म्हणली मला असं दिलं ते. हा यांच्या व्हायचा बांधायचं.
नाही पण तुम्ही इतकं त- तणायचंच नाही. ती काहीच म्हणली नव्हती तिच्या संग. तुम्ही तिची उशी सुद्धा बाजू सारी तिचीच बाजू घेतात अश्विनीची तुम्ही बी.
मग ती थोरली आहे अहो, ती ऐकते, कामधंदा करते.
लई थोरले.
हिला एक दिवस मड्यावर भाकर दे म्हणलं तरी तांबर पाणी सुद्धा नाही हिच्या भेटलं.
तुम्ही तिला उशी सुद्धा बरं बघत नाही तर मग ती काय देईल तुम्हाला तांबर?
ते आहेत बुट ती खॅन्ड मोटर ती सोपं नाही अहो, तुम्हाला नाही माहिती, ज्याची त्यालाच माहिती.
नाही पण तुम्ही उशी सुद्धा समजून घेत नाही तिचं बी थोडंफार बी न. तुम्ही सारखं ती संग तांडात न सारं सारखं सारं अश्विनीचंच बघा तर.
मी तर म्हणते ही म्हातारी मिली तरी मी रडायची नाही.
बघा ऐका, म्हातारीची वाट बघून आहे कवा मरतीन कवा नाही. हा आणि तुम्ही नाही म्हणता आता माझ्या डोळ्याने ऐकलंय मी, आ तुम्हाला सांगते म्हातारी मेल्यावर येईन, म्हातारी जावं मरण तवा राहीन.
अशी रोज रोज किरकिर घालण्यापेक्षा माझं तुमच्या अश्विनी सारखं नाहीये माग बोलायचं, माझं तोंडावर असतंय बोलणं.
आणि तुम्ही म्हणतात म्हातारी कवा मारायची.
तुमच्या अश्विनी सारखं नाही माग बोलायचं याच्या त्याच्या जवळ. मी डायरेक्ट तोंडावर राग येऊ तर काही हो, मला काही घेणं देणं नसते. ते आपल्याला माग कुचू कुचू करताना येत नाही, बरोबर आहे का नाही आजी?
हा आहे ना. नाही पण तुम्ही लक्ष उशी सुद्धा तिला बरं बघत नाही तर
ते आत्या
ही बरं बघायच्या लायकीची काय ही मला पार माराय पुराय उठली माझ्या
मग
मग तुम्हाला जेवण ठेवायच्या
मुळावर.
नाही मग तुम्ही जर उलशी का बी तिला काय गडी बरं बरं बघा ना, मग तिला राग नाही यायचा तर काय होईल?
लायकीच्यात का तुम्ही? हा वय
ती माझ्या आधी जलामली आहे ना.
पण गरजच नव्हती ना, मी तुमच्याकडे आले होते ना आत्या, यांना काय गरज होती?
नका का दाल म्हणा. हा
बघून जायचं ना बाई दुसरीकडे निघून. मी माझ्या वाड्यात सांगायला आलती, तुमच्यासारखं रोज घराने टिपीत याचं झालं का त्याचं त्याचं झालं का याचं सुना
हा
ए नीट बोल, बोलता बोलता अजिबात तसलं सांगायचं आणि म्हणायचं नाही.
सुनांचं गारानं गारानं सांगा.
कुणाच घर घेतलं का हे ग दांडी?
मग जात नाही का तुमच्या खा खालच्या जावांकडं जात नाही सांगायला आमच्या गाराण्याकडे?
हा मला काय गरज नाही, मी कुणा दारात नाही उभा राहत.
तेच म्हणलं. मग आता कसं काय आलते तुम्ही इथं?
तुझा आवाज येत होता म्हणून आले.
माझा आवाज येत होता म्हणून म्हणजे तुमच्या मनात तेच होतं की मी सांगते काय तुमचं आहे ना.
हा आता आवाजच येत होता डायरेक्ट.
तुमची चुकी नव्हती, तुम्ही यायचंच नव्हतं ना, कारण की तुम्हाला माहिती आहे आपण तर काही वाईट बोलायला नाही, काही सांगू परती लोकांना माहिती. तुम्ही काय आला इथं, कशाला यायचं?
तिला आले म्हणलं कस काय बोलती काय नाही, नाही होऊन पडती, ह्या बोटावरचा ह्या बोटावर थोका घेती, मग लबाड बोलती, आता कशी बोलती का काय बघावं म्हणलं.
मी कायला काय बोलू, मला माहिती पडलंय, मी कायला दुसऱ्याच ते मला सवय नाहीये, ती मला सवय नाहीये, मला नाही ती सवय.
मग कुणाला आहे
ह्या बोटात जे खरं आहे तेच सांगते मी. त्यांना काही सांगितलेलं नाहीये, त्या फक्त मला अजून मी सांगते, त्या फक्त एवढंच म्हणल्या की तू माझ्याकडे आली वडे तोडायला, तुझी सासून जाऊ कुठं गेल्या? तर मी म्हणलं त्या काय माझ्या संग बोलत नाही, त्यांच्या माझ्या भांडण झाले. आजी काय झालं, हे झालं ना
हम्म हम्म. नाही पण तुम्ही उशी सुद्धा समजून घेत नाही तिचं. सारी तिची
ती त्या लायकीची नाहीच.
या चांगल्या लायकीच्यात.
ती तुम्ही नुसती तिची बाजू वळीतात अश्विनीची तुम्ही बी. सारी बाजू ती लई का ती काय एवढं बरं बघतच नसेल तुम्हाला बी, पण आता सारी बाजू तिचीच. हिला उशी सुद्धा तुम्ही बरं बघत नाही तर म्हणजे काय?
त्या दिवशी बरी दिली
अहो ती थोरली आहे
हा
होती पिशवी काढून, म्हणे निघ म्हणे भावाकडे चाललीस तर येऊ नको परत म्हणे इथं, त्याला गोड लागलं.
हा
बघा.
ते
नाही पण तो तिथं
हेरायच्या
गोड लागलं.
जायचंच नाही.
ताणल्या तर काय गरज होती का निघायची काय काय?
ये म्हातारीचं मनावर धरायचंच नाही, जायचंच नाही तो अगं.
अहो म्हातारी इतकी खोड करती ना, काय सांगायचं तुम्हाला. ते म्हाता म्हातारीच्या मनावर धरायचं नाही, ती लई खोडीची म्हातारी, आम्हालाच माहिती.
हा
जरी असली तरी मनावरच घ्यायचं नाही. किती खोड्या करू दे पण जायचं नाही तो इथून. तिला किती खोड्या करू दे,
अगं बाई लगेच म्हणती माझं घर आहे खाली करा, खाली करा म्हणती.
करायचंच करायचंच नाही खाली अजिबात.
मग नाही भाकर तुकडा म्हातारीच्या माड्या दिल्या खाली नाही करायला सांगायची घर तर त्याला देईन का मग फोकाट?
मग आता तुम्ही सारी अश्विनीचीच बाजू सा धरितात न तिला उशी सुद्धा बरं बघा ना तर
मग एक दिवस तरी नाही द्यावा काय तिने? हा एक दिवस कोरभर भाकर
काय देईन ती? तुम्ही इरबळ.
तुम्ही काय दिलं मला?
कोरडी का व्हायना, येडा वाकडा का व्हायना पत्रा दिला ना तुझ्या मड्यावर.
थांबा, तुम्ही काय दिलं मला? ते घेऊन जा तुम्ही उपसं, मला काही गरज नाहीये, मी उघड्यावर राहीन जा घेऊन. तसा उन्हाळा चालू आहे, काय फरक पडत नाही मला, जा घेऊन. पत्रा दिला नाही का? त्या पत्र्याचंच मोठं भूषण आहे बाई, चव ना जाऊ त्या पत्र्याला, नाही तर राग आला ते पत्र्याच कोण फेकून देईन.
दी बघू बरं होतंय का तुझा दाडा पत्रा फेकून द्यायचा. तुझी हिंमत ताकद असल्या पत्र्याला हाताच लावून दाखव.
काय करताना लावलं
लाव ना तू पत्र्याला.
करताना काय ते सांगा मला, मी मग लावून जाते.
माझी मूरची बात मुर.
पण सांगा काय करता?
काय दिले काय दिले काय नाही दिले तरी लेखतोय ना तुला. हे बघ काय हा त्याच्या जीवावर राज्य कराय मोकळी ना.
घेऊन जा, घेऊन जा तुमचा लेक, घेऊन जा,
खाऊ पोटाला नाही तर राहू उपाशी त्यो.
घेऊन जा,
आपण खाते आयदानी राती मैदानी. काय फाशी आली? तुमचा लेक घेऊन जा. तुझ्या केलाय ना आता हवाली.
माया नका करू, घेऊन जा.
दिली तर दिली भाकर, नाही तर हा अजून नाही झाली
नाही पण तुम्ही
तुम्ही जाता काय नाही या देतात थापून भाकर माया नवऱ्याला.
बसा तिथंच. मग गालीतच होते मी. लहानाचा मोठा फुकाट नाही झाला तुझ्या जीवा नाही त्यो.
मग आता करायचं ना बाई, घेऊन जायचं, जायचं ना मग मी भाकर घालते तर आपला लेक आहे, घेऊन जायचा, भाकर तुकडा करून चारायचा.
पण आता दिली ना तू करून.
मी काय चुकत आहे, चारायचं करून.
आणि हिराईन गाव जाणी.
ते अश्विनीची ताकद आहे का अश्विनी पुढं बोलायची,
नाही नाही
याला भाकर दी म्हणून आहे का ताकद?
हा नाही पर तुम्ही असं
नाही नाही.
मग आपल्याला भेटत आहे ना तेवढंच बघा, बाकीचे उद्योग नाही करा, मला एवढं कळतं.
इतकं तंडू नाही. नाही पण तुम्ही एवढं तंडू नाही.
आपण जर चांगलं राहिलं ना तर सुना चांगल्या राहत्यात, आपण जर असं भांडत राहिलो ना तर सुना मग आपल्याला तेच करीत.
हा
हा
आपल्या अंगात असते आपण कसं राहावं, दोन्ही सामान धरावा.
हा दोन्ही सारख्या धरावा.
हा एकीला म्हणायचं बाई बाई, एकीला भांडत बसायचं, कोणतं ऐकून घे.
एकीला करायचं बाई बाई, एकीला ताई ताई.
हम्म.
ताई चालली तू डोक्यावर मी त्या वाऱ्या आहे मग मोकळीच.
मी नाही मोकळी बाई वाटायला कोणाच्या डोक्यावर मी मेथ्यान मुच
लोकाचा ओरटा आपला वात्यान चालली बडवीत. फार इथं
नाही पण तुम्ही उशी सुद्धा
नाही
जना त्या पुतवर
तुमचं एवढं तंडू
नाही लोकांचं मला आवडतच नाही. माझा तो माझं
जना त्या पुतवर
नाही, एवढं तंडू
काय असेल ना माझं
आली
नका ना तुम्ही.
मला आहे.
पण काय तंडता तुम्ही एवढं?
पार जना त्या पुतवर.
तुम्ही उलशी सुद्धा तिची बाजू घेत नाहीत आजी. काय तुम्ही तरी आता तुम्ही इरब तिच्या संगच तांडतात अन काय तरा
तोंड
ती डोकं दुखते
अश्विनी
दुखत नाही या म्हातारीचं.
नको नको केलंय मलाच. एक दिवस असं टेन्शन आलं वाटलं यांच्या समोर राहू सुद्धा नाही.
नाही पण
जायचं ना बाई निघून, मग कायला राहायचं इथं.
बघा आता कुठं मसन वाट्या जावा का कुठं जायचं
अश्विनी तरी काय तुम्हाला अश्विनी तरी काय तुम्हाला
आता
राहिले.
बरं बघत नसेल, पण आता तिचीच बाजू.
तुम्ही तर म्हणता माय भावाला चांगले आहेत, माय भावाला चांगले, जायचं भावाकडे निघून. किती दिवस सांभाळते बघते ना मग मी बी भाव.
हायतच माझं भाऊ.
त्यांचा नाद नाही करायचा तो माझ्या भावाच्या कशाला नादी लागते.
जा ना मग भावांकड.
हा माझं भाऊ एकीकडं देव एकीकडं इथं देवासारखं भाऊ इथं माझं सांभाळायला तू नको सांगू.
माहितीये माहितीये आम्हाला. चला बाई मीच जाते. आत्या लय म्हातारी डोकं खाईन, लय घाण म्हातारी आमची.
बघा हा थोबाडाला नाकाला भाग.
चालले.
अगं जाऊ नको, जा त्यांच्या नको मनाव धरू, जाऊच नको तू.
नाही नाही आता जाणार आहे मी. ते घर त्यांनाच राव पडतं, सगळं त्यांनाच राव पडतं.
नको नको जाऊ नको अगं, त्यांचं नको मनाव घेऊ.
हम्म. ती जरा त्या ती दाटून सांगत एकाचं दोमन भुशान गाती ती हालत असती होय.
हा
ती लय चिकट भोकरू उलथतोय. बाकरी उशिरा करते कालवण नाही झालं म्हणती दुनियादारी करती आणि ती हालत असते इथून. ती लई आहे संसाराची बाई, ती बळणच ती हालत.
नाही पण तुम्ही बी जरा तिला उशी समजून घेत नाही तिचं.
अहो मग सांगितलं शिकवलं तरी त्यांचं ती जी आहे तिचे गाढवाचं बरंच का नाही त्यांना किती सांगा न्या ते मग ते असतंच.
नाही पण आता तुम्ही सारी सारी अश्विनीचीच बाजू धरीत आहे आता, अश्विनीचं एवढं सुद्धा नाही.
मला तरी सांगितलं होतं एक बिचाऱ्या म्हणलाच होता तुम्ही सासू इथं भरला लांडगा रेता लांडगा नाही वाटवाट केलं ती सासूच आहे, नाही बोललं तरी ती सासूच आहे, बोलली तरी सासू, नाही बोललं तरी सासू.
हा नाही पण तुम्ही उशी सुद्धा तिची बाजू घेत नाहीत.
त्याच्यामुळे ती सासू सासू सासूच्याच नावाने मिऱ्या वाटाय मोकळी झाली. काय
मिऱ्या वाटायचे झालं पण तुम्ही तिची बाजू एवढी सुद्धा घेत नाही. तुम्ही सारी अश्विनीचीच बाजू ओढितात. तुम्ही बी समजून घे.
अहो मग ती थोरली आहे,
नाही थोरली असली तरी पण थोरली तरी काय एवढी शहाणी आहे का?
तिने तिने बराबरीने कामधंदा करीती देती गीती आणती कणकुनी दारुदुरी हे काय सुद्धा नाही करीत वाटकन.
कशाचं काय करती? काही ना काहीच नसेल करीत पण आता ते तुम्ही
ही स्वतः वर हांडा पाण्याचा आणायचा म्हणलं तरी हांडा पाण्याचा झेपत नाही, बादली की म्हणलं तरी हातावर दुखतोय नाही झेपत. अहो वासाचं गठोडं लावलं कापाय दारा दुरा लावलं दारा मला नाही खोरं उचलत.
नाही पण अश्विनी बी काही अश्विनी काहीच करीत नसन, पण तुम्ही आपली तिची बाजू घेतात. अश्विनी तरी काही करी करी करीत नाही.
त्या करू नाही तर नाही करू संसार परपाच्या त्यांचा आहे, आता आपल्याला काय नाही गरज
हा तुम्ही सारखी तिचीच बाजू तिचीच घेतात ते, त्याच्यामुळे हिला उशी सुद्धा तुम्ही बरं बघत नाही तर.
नाही केला तरी. तुम्ही येऊन बघा वायल्या वाटणी तिचं कसं काय ती चैंत्र
हा नाही पण कसलं असलं तर तुम्ही थोडंफार समजून घेतले ती बी जरा थिर राहील ना. पण तुम्ही उशी सुद्धा समजून घेत नाही, मग ती कशी काय थिर राहील?
मजबूत राय तिथं तर नडत आहे.
हा
हो धाव की जोरावर कांदा भाकर ओराव
हा
तिसरी दिवस तस तस आहे तिचे. आपल्याला वाटतं जाऊन द्या जाऊन द्या, त्यांची लई नवालपरी गेली गायन खांद्या वाचलं जत्रल जाय त्यांचा वरस नांग आहे दांड्याचा. माझी अशी इच्छा आपलं जीव आहे तोवर अजिबात नाही त्यांना द्यायला पाहिजे वावरत शिवरत लोकांचा बांध साळून खमा नाही पाहिजे पोट भराय पाहिजे.
मग द्यायचे ना दोघी दो- दो- दोघांना बी द्यायचं.
हा
तुम्ही तुमचं कोणाला कोणाला वाटेन द्यायची तुम्ही त्यांना दोघीच
वाटेन देताय नाही तर पडीक ठेवताय त्यांनी त्यांनी मनानेच नाही.
पडी का ठेव.
आपण सास सासऱ्याच्या मड्यावर कोरभर भाकर आणि तांबर पाणी द्यायना म्हणल्या त्यांना लाजा वाटाय पाहिजे त्यांचं कसा खाऊ गुन्हा सास सासऱ्याची इटे खायला पाहिजे घरदार पाहिजे बंगला पाहिजे ती कसं लागत डागण्या द्यायला सास सासऱ्याचा असावा.
मग मला काय म्हणायचे ते नाही घालीत ना आता तुम्ही त्यांना सगळं बाहेर.
हा त्यांनी मनानेच जे आरती देत नाहीत ना ते आरती त्यांनी सास सासऱ्याचं काहीच नाही खावा घ्यावा. त्यांचं कसं लागतं ह्यांना लाच काय त्या मग खात्यात कशा घर लाव लाव घरात बसू बसू गुप्पुरी मांजरा गिळी त्यात.
नाही तुम्ही तुम्ही त्यांना नाही ते वावरात शिरून दिलं ते कशाला जाते? तुम तुम तुमचे वावर आहेत ना.
तसंच तशीच तशीच आयडिया करणार आहे त्यांना वावरातच नाही जिरूनच नाही द्यायचं, वावरात द्यायचंच नाही.
हा, तुम्ही वावरात नाही शिरून दिले ते कशाला जाते?
निघा.
आणि तुम्ही शिरून नका देऊ आणि घराच्या बाहेर काढले तर कुठं राहते ते आपल्या जर माझं आहे म्हणलं ते कशाला या तुमच्या घरात राहते? कुठं कराय ना उघडीला राहू ते तिकडं कोणाचं बघा ना.
पहिले लोक नव्हते कामाधंदा करीत, स्वतः जीवा पदर.
मग आता पहिलं ना आताच राहिलंय का?
हा
पहिलं वेगळं आताच वेगळं. पहिलं काहीच राहिलेलं नाही आता. पहिल्यावर काय ध्यान देता तुम्ही?
तिसे दिवस वावर शिवर असून लोकाचं घरचं काम बघून लोकांची कामं केलेत आणि ह्यांना आता घरातली व्हायना.
पहिले केले पहिले केले पण इथं आता घरातलं सुद्धा त्याला बा बाया लायच्यात, बाया उलट धुणं जाणं मग बा भाकरी खाणार बाया. वावरात मजूर असतच, काही स्वतः क करीत नाही तर आता बाया बी घरच्या.
नाही नाही अजिबात नाही, मंजूरच लावते तिसे दिवस करून घेतात.
हा हा, तिशी दिवस मजूर असतंय. कोण करतंय घरी आता एवढं स्वतःला घरी वावर दिले तरी कोण करतंय घरी? मजूर वावरात आलं तरी घरच्या बायांचं भाकरी घालून होत नाही.
हो मोर तिथं खुरपं ठेवलंय तोवर येते मी मागून.
हा
मग यां त्यांचा एक पारू व्हायचा, मग यांनी डवलत चालायचं आणि पाण्याची कळशी घेऊन मग मी पाणी घेऊन येते तवर त्यांच्या पाता लागत आहेत तरी घरच्या मालकीनी घरीच मरत आहेत मंजुराकून.
हा मग हा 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 मग
मंजूर बी आता पहिलं नाही राहिलं अहो, नुसतं दिवसाला काढा आणतंय, सोपं नाही राहिलं.
हं, मग
मागं मोरं बघत आणि मग चलत आहे.
हम्म
एवढं गाम गाळून कष्ट करीत नाही मजूर सुद्धा.
मजूर नाही काम करीत लय एवढं.
ह्या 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 हातावरचा ह्या बोटावरचा ह्या बोटावर तोका घेत्यात.
हम्म.
एका खड्या बारा म्हशी धुत्या तवा मजूर काम करतय, सोपं नाही. हाय नाही एवढं मंजुराच्याच मड्यावर घालायचे तर.
आता मंजूर नाही पहिल्यासारखं राहिलं. तिने जर उक्त घेतलं तर त्या लवकर जात्यात, नाही तर मग असं रोजाचं म्हणलं ना मग तर मेलं.
हा हा
एक दिवस हा एक दिवसाचं काम दोन दिवस घालतात मंजुराने म्हणलं की.
नुसते येऊन बसते हा हाजरीला. हा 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 तसंच यावं खर्च होय एक दिवसाचं काम नाही.
हा, उक्त जर घेतलं तर तर पडत्यात. मग आठ वाजले की पळत्यात रानात आणि मग हिरभळ उन्हाचा उन्हा तानाचं करत्यात.
हा आणि मग कसं होतं बरं मंजुराला कष्ट.
हिरभळ उक्त घेतल्यावर ऊन ताण नाही म्हणत मग.
आणि रोजाने म्हणल्यावर बघत यात नुसते अंगा डोंगाकडं.
हा.
अगं बाय लय ऊन झाले, अगं बाय लय गवत आहे, अगं बाय लय जड पात जाती, अगं बाय लय वाळलंय.
हम्म. हा हा.
ओलं असलं की लय ओलच आहे, लय राडा होतोय, चिकट दे सारं खुरपं नीट वावरीच पडत नाही. अगं काय आम्ही सारं कष्ट करून बघितले
जसं होईन तसं,
तुमच्या वाणी नाही आता लोकांना त्यांच्या अजिबात.
जसं होईन तसं,
अरे घे चल बाबा, झोप यायला लागली मला.
जसं होईन तसं. हा.